नमस्कार, मी सौ सुनीता घेऊन आली आहे एक खास आठवणीतील कविता. इसवी सन 1970 ते 1982 मधील इयत्ता पाचवीच्या बालभारती मराठी पुस्तकातील कवी वा. भा. पाठक यांची शिवराय आणि बालवीर ही कविता ऐकणार आहोत. प्रामाणिकपणाने कर्तव्य बजावणारा सावळा व गुणांची अतिशय कदर करणाऱ्या शिवरायांचे कवीने कसे बहारदार वर्णन केले आहे ते आपण या कवितेतून ऐकूया.
खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. कुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे, शिवही ओलांडून तिरसे. लगाम खेचा या घोडीचा राव टांग टाकुनी, असे या तुम्ही खड्या अंगणी. पोर म्हणूनी हसण्यावारी वेळ नका नेऊही, मला का ओळखले हो तुम्ही. हा मर्द मराठ्याचा मी बच्चा असे, हे हाडई माझे लेचे पेचे नसे. या नसा नसातून हिम्मत बाजी वसे. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. मळ्यात जाऊन मोटेचे ते पाणी धरावे तुवा, कशाला ताटा तुझ हा हवा. मुठीत ज्याच्या मूठ असेही खड्गाची तो बरे, वीर तू समजलास काय रे. थोर मारिती अशा बडाया पराक्रमाच्या जरी, कुठे तव भाला बरची तरी. हे खडगाचे बघ पाते किती चमकते, अनुकुचीदार अति भाल्याचे टोकते. या पुढे तुझी वध हिम्मत का राहते. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. आपण मोठे दाढीवाले शूरवीर की, किती ते आम्हाला ठाऊकी. तडफ आमच्या शिवबाची तुम्हा माहिती नका, दाविती फुशारकी का फुका. तुम्हा सारखे असतील किती लोळविले नरमनी, आमुच्या शिवबाने भररणी. मी असे इमानी चेला त्यांच्याकडे, हुकुमाविन त्यांच्या समजायाचे पुढे. देईन न जाऊ मी शूरवीर फाकडे. पुन्हा सांगतो खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. लाल भडकते वदन झाले बाळाचे मग कसे, स्वार परी मनी हळू का हसे. त्या बाळाचे नयनी चमके पाणी त्वेषामुळे, स्वार परी सौम्य दृष्टीने खुले. चंद्र दिसे जणू एक दुसरा तपतो रवी कातर, ऐका शिवबाचे हे स्वर. आहे सईमानी माझा चेला खरा, चल इमान घे माझा शेला तुला. आहे सईमानी माझा चेला खरा, चल इमान घे माझा शेला तुला. पण बोल सावळ्या पुन्हा एकदा, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई एवढ्या.